मोदींना पुन्हा राज्यसत्तेवर बसवण्यासाठी शहर मध्यमधून मोठा मताधिक्य कार्यसंकल्प मेळाव्यात शेकडो युवकांनी केला संकल्प सोलापूर जो राम को लाये है, हम उनको लाएंगे असा संकल्प करून धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने बुधवारी कार्यसंकल्प मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात शेकडो युवक सहभागी झाले होते माझा देव देश आणि धर्म सुरक्षित राहावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुन्हा एकदा राज्यसत्तेवर बसले पाहिजे यासाठी शहर मध्य मतदारसंघातून सर्वात मोठा मताधिक देण्याचा संकल्प या मेळाव्यात करण्यात आला नीलम नगर येथील मातोश्री भवन येथे हा मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात धर्मरक्षक अंबादास गोरंटला यांचे प्रमुख मार्गदर्शन झाले आजची लोकसभा निवडणूक एक धर्मयुद्ध आहे या धर्मयुद्धात आपण प्रत्येकाने हो योगदान द्यायचे आहे माझ्या देशाची सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी माझा देव देश धर्म सुरक्षित राहण्यासाठी माझी माता भगिनी सुरक्षित राहण्यासाठी आपले एकमत प्रभावी ठरणार आहे त्यामुळे आपण प्रत्येकाने हिंदुत्वासाठी मतदान करावे असे आवाहनही अंबादास गोरंटला यांनी केले आहे या प्रसंगी बजरंग दल जिल्हा सहसंयोजक रवी कुमार बोलली हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी हिंदू राष्ट्र सेना शहर संघटक आनंद मुसळे मोची समाजाचे युवा नेते प्रकाश असादे पद्मशाली समाजाचे युवा नेते हनुमंतू श्रीराम मार्कंडे जनजागृती संघाचे शेखर राजर्ला वासु दोरनाल मार्कंडे एम आर संघटनेचे निखिल इट्टम अमोल इंदापुरे प्रमोद येलगेटी आदींची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रम

एक <t> पत्र